नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आणि सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, शिवसेनेच्या वतीनं एक महत्त्वाची प्रतिक्रिया आलेली आहे. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी, पूजा चव्हाणच्या आत्महत्या प्रकरणी तसंच किंवा मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. पण राजकारणात एखाद्या व्यक्तीचा बळी घेणं किंवा त्याला बदनाम करणं असे प्रकार वाढत चाललेत असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलं. विरोधी पक्षानं ठरवलं म्हणून त्या दिशेनं चौकशी करायची असं होत नाही असंही त्यांनी म्हटलं. संजय राठोड हे विदर्भात शिवसेनेचा आधारस्तंभ आहेत असंही उल्लेख आवर्जून राऊत यांनी केला.
पण विरोधी पक्ष जो आहे सध्याचा, त्यांना त्यांनी एक दिशा ठरवलेली आहे म्हणून त्या दिशेनं चौकशी करायची असं होत नाही. महाराष्ट्र एक कायद्याचं राज्य आहे. जो कायदा आहे, जी व्यवस्था आहे त्यानुसार चौकशी नक्की केली जाईल असं काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. त्याच्यामुळे या विषयावरती आता आपण फार चर्चा करण्यात अर्थ नाही. आणि विशेषतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे ओळखतात त्यांना एक माहिती आहे की ते अत्यंत संवेदनशील व्यक्ती आहेत. त्यांच्याकडून कोणतंही चुकीचं काम केलं जाणार नाही किंवा चुकीच्या गोष्टीवरती पांघरून घातलं जाणार नाही, हे याचा महाराष्ट्र महाराष्ट्राचा याच्यावरती विश्वास आहे.
तिकडे पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी पोलीस कोणाच्या दबावाखाली आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. पोलिसांनी गांभीर्यानं कारवाई करायला हवी आणि गुन्हा तर दाखल व्हायला पाहिजे होता. सत्य जनतेसमोरच येईलच असं म्हटलंय विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी. या प्रकरणाचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलेलं नाही, त्यांनी नीट माहिती घेतलेली नाही अशी थेट टीकाही त्यांनी केली. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमधला आवाज कोणाचा आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे असंही फडणवीस म्हणाले. नागपूर विमानतळावर पोहोचल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
की या प्रकरणामध्ये जेवढ्या गंभीरतेनं पोलिसांनी कारवाई केली पाहिजे ती होताना दिसत नाही. या क्लिप्स ज्या आहेत या फार क्लिअर आहेत आणि त्याच्या आधारावर पोलिसांनी सुमोटो कारवाई केली पाहिजे, परंतु कुठल्या तरी दबावाखाली पोलीस आहेत का असा प्रश्न यातनं निर्माण होतोय. आणि वारंवार या क्लिप्समधला आवाज कोणाचा आहे हा देखील प्रश्न जो उपस्थित होतोय, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आवाज कोणाचा आहे, पण पोलिसांनी देखील ते सांगण्याची गरज आहे, पण तेही पोलिसांकडनं लपवलं जात आहे. मला असं वाटतं की या प्रकरणात पोलिसांची कारवाई ही कुठेतरी दबावाखाली आहे असं स्पष्ट दिसतंय. पोलिसांनी जोपर्यंत या संदर्भात कारवाई पोलीस करत नाही तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी खुलं मैदान आहे. पहिल्यांदा पोलिसांनी या संदर्भातली कारवाई केली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि हे खरंच आहे की अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर कॅबिनेटमध्ये राहून चौकशी होऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी हा जो दबाव आहे पोलिसांवरचा तो दूर झाला पाहिजे, त्या संदर्भातला गुन्हा दाखल झाला पाहिजे, सत्य लोकांसमोर आलं पाहिजे. त्याचं गांभीर्य त्यांना लक्षात आलेलं नाही किंवा त्यांनी त्या क्लिप्स ऐकलेल्या नाहीत किंवा त्यांनी त्याची नीट माहिती घेतलेली नाही. त्यांनी, माझं मत आहे की मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली नीट माहिती घ्यावी, म्हणजे मग कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे किंवा होत नाही आहे त्यांच्या लक्षात येईल.
तिकडे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी संजय राठोड यांच्या राजीनाम्याच्या बद्दल काय म्हटलंय पाहूया.
मुख्यमंत्री सतर्क आहे, सतत काळजी घेत आहेत, ते योग्य पद्धतीनं निर्णय हे होतील. मी पेपरला त्या बाबतीत वाचलेलं आहे. शेवटी त्याची चौकशी या गोष्टी तर माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे. जे वृत्तपत्रात मी वाचलं त्या पद्धतीनं चौकशी करू असं मुख्यमंत्र्यांनी कबूल केल्याचं मी पाहिलेलं आहे. चौकशी होईल, जे खरं आहे ते बाहेर येईल. कोणताही पोलीस हे या बाबतीत असा दबावाखाली नाही.
तिकडे पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात संशयित मंत्री आणि अरुण राठोड यांच्यात झालेले संवाद चांगलेच व्हायरल झाले आहेत. अरुण राठोड हा पूजा चव्हाण हिच्या भावासोबत एकाच घरात राहत होता. ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. तसे अरुण राठोड हे आपल्या कुटुंबासोबत गायब आहेत. अरुण राठोड या प्रकरणातील अतिशय महत्त्वाचा धागा असल्यानं त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचं त्यांच्या नातलगांचं म्हणणं आहे.
अरुण राठोड हा परळी जवळच्याच कोणतं गाव तांडा धारावती तांड्यावरचा रहिवासी आहे आणि हा अरुण राठोड आपल्या फॅमिलीसोबत तीन दिवसापासून आपल्या घरी नाही तर ता लॉक लावलेला आपण बघू शकतो. कारण अरुण राठोड या प्रकरणातील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आपल्या घरी घरी दोन ते तीन दिवसापासून नाही, त्याचे आई वडील नाही किंवा त्याच्या फॅमिलीचे लोक नाही, त्यामुळं अरुणच्या जीवाला धोका आहे का अशा पद्धतीचाही प्रश्न निर्माण होतो आणि गावकरी त्यामुळं चिंतेत आहेत की अरुण राठोड आणि त्याची फॅमिली गेली कुठं. कारण अरुण राठोड या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा साक्षीदार होऊ शकतो, मात्र तो सध्या गायब आहे. अरुण राठोडचा भाऊ आहे, चुलत भाऊ विकास राठोड. विकास, अरुणचं अरुणबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर, अरुण असल्या ह्याच्यात पडतच नाही सर. शि- शिक- शिकायला आहे ते पुण्याला शिकायला होता, पण हे उगाच बदनामी करायला चालू आहे आता त्याची, त्याच्या आयु- भविष्याचं वाटोळं करायचा प्रयत्न चालू आहे. आता विरोधी पक्ष हे राजकारण करायला लागलेत, पण माझ्या भावाची आमच्या समाजाची बदनामी करायला लागलेत सर हे लोक.
अरुण तिथं काय करत होता, किती दिवस झाला आणि कुठं राहत होता?
सर, ते एक महिन्यापूर्वी गेलं तर जॉबसाठी पुण्याला, पुण्याला जॉबवर होता ते पुण्याला.
काय शिकत होते? फायर मॅनेजमेंट शिकत.
हा, फायर फायरचं होतं त्याचं कोर्स.
हं, हं.
हम्म.
आणि राहायला कुठं होते तिथं?
राहायला पुण्यालाच होतं सर, मग ते नेमकं माहीत नाही मला कुठं होते ते, पण पुण्याला होते.
हं, हं. मग पूजाच्या सोबत घरी त्यांच्या भावासोबतच राहतो.
हा, आपण हो, ते एकाच रूममध्ये होते तिघं बी, पूजा चव्हाण आणि माझा भाऊ.
अच्छा, पण तुम्हाला भीती वाटते की ते कुठे आहेत, त्यांची संरक्षणाचं?
नाही ना सर, त्यांचं काहीच पत्ता नाही ना सर, मला माहीत नाही ना त्यांचं.
हं, हं.
ते आता दडपणामध्ये आहेत सर ते.
बरं बरं.
हो ना.
निश्चितच दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
मी अरुण राठोडचा चुलता आहे.
बर,
सर, हे जे टी व्हीवर किंवा हे जे सोशल मीडियावर हे चालू आहे सर, आमचा पुतण्या म्हणजे अरुण राठोड हा अं, आधी फायरगेट ब्रिगेड म्हणून त्यानं सहा सहा महिने ते प्रशिक्षण घेतला. इथं नोकरी वगैरे लागाना लॉकडाऊनमध्ये इथंच घरी आहे, वडील अपंग आहे, वडीलचा मदत करत होता शेतात धंद्याला, पहिले ऊसतोडी काम करत होते.
पण त्याच्यावर शंका घेणं चुकीचं आहे.
हे सर, हे गलत आहे सर.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, परळी.
पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका ख्याल महोत्सवाचा आजचा तिसरा आणि अखेरचा दिवस. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, खासदार श्रीनिवास पाटील, पुण्याचे खासदार गिरीश बापट यांच्यासह गेल्या दोन दिवसात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली.
प्रतिमा पूजन, स्मृतिचिन्ह आणि अर्थातच चितळे पुणे यांच्याकडूनचं गिफ्ट हॅम्पर बहाल करण्यात येत आहे. चितळे बंधू मिठाईवाले पुणे यांनी हे मुद्दाम उपलब्ध करून दिलेलं आहे.
कार्यक्रमानंतर शरद पवार यांना चीन आणि पाकिस्तानच्या संदर्भात चर्चेत असलेल्या मुद्द्यांबद्दल विचारण्यात आलं. यावर त्यांनी अतिशय मिश्किल टिप्पणी केली. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यावरही पवारांनी खोचक शब्दात टिप्पणी केली.
श्रीकांत बडवे, सुप्रियाताई बडवे आणि सुमेध बडवे आणि बडवे इंडस्ट्रीजचे मनपूर्वक आभार. खूप मोठं सहकार्य यांच्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे.
सांगतात.
तर चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलंय की शरद पवार हे नेकीनं वागणारे नेते आहेत, परंतु पूजा चव्हाण धनंजय मुंडे प्रकरणात मात्र ते गप्प आहेत.
अरे वा, ठीक आहे, चल चला सोडून द्या, अहो सोडून द्या. असं की जरा महत्त्वाच्या लोकांच्याबद्दल मी बोलावं, ज्यांना आपलं गाव सोडून दुसरीकडे जावं लागतं त्याच्याबद्दल मी कशाला भाष्य करू?
दरम्यान शरद पवार यांनी पुण्यात चंद्रकांत पाटील यांच्यावर केलेल्या खोचक टीकेला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय.
पवार साहेब काय म्हणाले मला माहीत नाही, पण सगळ्यांनाच कधी ना कधी गाव सोडून इकडे तिकडे जावं लागतं. पण चंद्रकांत दादा पाटील आपल्या गावातनं दुसऱ्या गावात आले तरी निवडून आले ना, ते राज्याचे नेते आहेत आणि आमचे राज्याचे नेते हे कुठूनही निवडून येऊ शकतात, हे महत्त्वाचं आहे.
धुळे जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांची महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष कार्याध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांचं धुळे जिल्ह्यात अतिशय जंगी स्वागत करण्यात आलं. शहरामध्ये त्यांची काँग्रेस भवनापर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र आले होते.
आणि आता बातमी आहे दौंडमधून. भीमा नदी पात्रामध्ये यांत्रिक बोटींच्या सहाय्यानं अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांच्या विरोधात दौंडच्या महसूल विभागानं आणि पोलिसांनी दणदणीत कारवाई केली आहे. एक प्रकारे स्फोटक कारवाई केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण वाळू माफियांवर झालेल्या या कारवाईमध्ये एक कोटी तीस लाखांच्या यांत्रिक बोटी स्फोटकं लावून उद्ध्वस्त करण्यात आले. यासह एकूण चौदा जणांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. अवैध वाळू उपसा करण्यासाठी लागणाऱ्या दहा फायबरच्या बोटी आणि चार सेक्शन बोटी या जिलेटिनच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आल्या. या कारवाईमुळे दीड कोटींचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. इथल्या वाळू माफियांचं यामुळे धाबदण आणलंय.
हो.
दिंडोरी तालुक्यातील विळवंडी या गावात एक धक्कादायक घटना घडली. पाणी भरण्यासाठी गेलेल्या दोन सख्या बहिणींचा विहिरीत पाय घसरून बुडून मृत्यू झाला. या दोघी बहिणी विहिरीवर हंडा घेऊन पाणी आणण्यासाठी गेल्या होत्या. अकरा वर्षांची पद्मा आणि नऊ वर्षांची फशा यांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. गेल्याच महिन्यात त्यांच्या एका मुलीचा गंभीर आजारानं मृत्यू झाला होता. त्यानंतर आता या दोन्ही लहान बहिणी विहिरीत पडून मृत्युमुखी पडले आहेत. या संपूर्ण कुटुंबावर शोककळा आहे. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अतिशय दुर्दैवी अशी घटना.
मिलिंद, दुर्दैव किती दुर्दैवी असावं हे असं विदारक सत्य या घटनेनं समोर आलंय की म्हणजे की अवघ्या काही दिवसापूर्वी या कुटुंबामध्ये पाच अपत्य होती आणि तीन अपत्य पाहता पाहता अवघ्या काही दिवसांच्या अंतरानं मृत्युमुखी पडली. या दोन चिमुरड्या मुली, घरामध्ये पाण्याचं थेंब नाही. खरं तर हा भाग जो आहे या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो, पण नेहमीच पाण्याची साठवण क्षमतेच्या अडचणी असतात. म्हणून या विळवंडी गावातल्या या विहिरीमध्ये आपल्या घरी घरच्यासाठी पाणी आणण्यासाठी पद्मा आणि फशा या दोन्ही मुली गेल्या होत्या. अकरा वर्षाची मुलगी, नऊ वर्षाची मुलगी. नऊ वर्षाची मुलगी फशाईचा पाय घसरत होता, तिला सावरण्याच्या प्रयत्नामध्ये पद्माचाही पाय घसरला, आणखीन दोघांचाही बळी या विहिरीत गेला, पाण्यात बुडून गेल्या. आकस्मिक मृत्यूची नोंद जरी झाली असली तरी या घटनेनं पारधी कुटुंबच नाही तर पूर्ण विळवंडी गावामध्ये शोककळा पसरली आहे आणि याच्या इतकी दुर्दैवी शोकांतिका अजून कोणती असू शकते. खरं तर गांभीर्याने आवश्यकता आहे की अशा प्रकारच्या घटना सातत्याने होत असतात, तरी घराघरामध्ये गावागावापर्यंत पाणी पुठव पाणी पुरवण्याची भाषा करणारी ग्रामपंचायत असो किंवा सरकारी यंत्रणा असो, अजूनही पाणी पोहोचत नाही. हेच विदारक दाहक वास्तव अशा प्रकारच्या घटनांमधनं समोर येत आहे. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
आणि एक मोठी बातमी हाती येते, राग माणसाचं किती नुकसान करू शकतो याचं एक भयानक उदाहरण समोर आलंय. जळगाव इथे पिता पुत्राच्या नात्याला काळीमा फासणारी घटना शहरात घडली. एका बापानं आपल्या पोटच्या मुलाचाच खून केल्यानं खळबळ उडाली. मुलगा दारू पिऊन घरी आला असताना शाब्दिक वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि यानंतर झालेल्या झटापटीत रागाच्या भरात पित्याच्या हातून मुलाचा खून झाला. सव्वीस वर्षांचा सौरभ सुभाष वर्मा आपले दोन भाऊ आणि काही वडिलांसह राहत होता. त्याला दारूचं व्यसन होतं. गेल्या काही काळापासून तो दररोज दारू पिऊन घरी यायचा, वादविवाद व्हायचे. शुक्रवारी रात्री दहाच्या सुमारास दारू पिऊन सौरभ घरी आला. यानंतर वडील संतोष वर्मा आणि त्यांचं भांडण झालं. आपण अधिक माहिती घेऊयात. राजेश भागवत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राजेश.
ज जुन्या जळगाव परिसरात बालाजीपेठ हा परिसर आहे. तिथे सुवर्णकार व्यावसायिक म्हणून सुभाष वर्मा हे प्रसिद्ध आहेत. त्यांचे दोन मुलं आणि नवरा बायको असं ते कुटुंब एकत्र राहत होतं. मात्र सौरभ वर्मा हा जो त्यांचा मुलगा आहे त्याला दारूचं व्यसन असल्याची माहिती मिळत आहे आणि शुक्रवारी रात्री सुद्धा तो दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये घरी आला. भांडणं जोरदार होऊ लागली आणि त्या भांडणांमध्ये सौरभने चाकू काढला आपल्या वडिलांवर वार करण्यासाठी अशी माहिती मिळत आहे. मात्र त्या झटापटीमध्ये तो चाकू वडिलांच्या हातात आल्याने झटापटीमध्ये त्याचा त्याला तो दोन वार त्याच्या अंगावर झाल्याची माहिती सुद्धा आपल्याला मिळत आहे वैद्यकीय सूत्रांकडून. त्या झटापटीत झालेल्या जखमेमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. त्याबाबत पोलिसांकडूनही या घटनेला दुजोरा देण्यात आलेला आहे. एका सुवर्ण हे सुवर्ण व्यावसायिक जे वडील आहेत सुभाष वर्मा त्याचे, ते एक प्रस्थापित कुटुंब म्हणून जळगावमध्ये प्रसिद्ध आहेत आणि उच्चभ्रू परिवारामध्ये अशी घटना घडल्यामुळे दारू विक्री किंवा दारू परवाने देण्यामध्ये किंवा याच्यामध्ये काही अजून कठोरता आली किंवा दारूबंदी करता आली तर चांगलं होऊ शकेल असं परिसरातील लोकांचं म्हणणं होऊ शकतं.
बर बर राजेश, अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक प्रकार आहे.
एखाद्याचा जीव जाईल.
दारूच्या नशेत काय होऊ शकतं याचं एक जळजळीत उदाहरण. इकडे औरंगाबादमधून सुद्धा एक धक्कादायक बातमी हाती येते. औरंगाबादमधल्या कन्नड शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. इथे दोन शिक्षकांनी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. शाळे शाळेमध्ये विद्यार्थिनी एकटी असताना दोन्ही शिक्षकांनी छेड काढली असून अनुप राठोड आणि संदीप शिखरे अशी या दोन शिक्षकांची नावं आहेत. या दोन्ही शिक्षकांच्या विरोधात कन्नड ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला.
नागपूरच्या बुटीबोरी लगत फुकेश्वर शिवारात एक बिबट्या मृतावस्थेत सापडला. वनविभागाच्या प्राथमिक अहवालानुसार भुकेमुळे या बिबट्या बिबट्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वर्तवला जातोय. पण वैद्यकीय अहवालानंतरच मृत्यूचं नेमकं कारण कळू शकेल असं वनविभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. बिबट्याचं वय अंदाजे दीड ते दोन वर्ष इतकं असावं असं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. बातमी आहे सांगलीतून. सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये काळामवाडी इथल्या एका विहिरीमध्ये पडलेल्या बैलाला वाचवण्यात ग्रामस्थांना यश आलंय. जेसीबीच्या सहाय्यानं या बैलाला बाहेर काढण्यात आलं. दरम्यान या बैलाला वाचवण्यासाठी त्याचा मालक सुद्धा तब्बल अडीच तास आपल्या बैलासह पाण्यात पोहत होता. अखेरीस अडीच तासानंतर या बैलाची सुखरूपपणे सुटका करण्यात आली. आंध्र प्रदेशमध्ये मिनी बसच्या अपघातामध्ये चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. केवळ चार लहान बालकं दैव बलवत्तर म्हणून या अपघातातून बचावले. पण जी ताजी माहिती मिळते त्यानुसार यातल्या दोन लहानग्यांची प्रकृती काहीशी गंभीर आहे. आंध्र प्रदेशच्या कर्नूल जिल्ह्यामध्ये पहाटे चारच्या सुमारास हा अपघात झाला. मिनी बस आधी डिव्हायडरवर आदळली आणि डिव्हायडर ओलांडून समोरून येणाऱ्या भरधाव वेगाच्या ट्रकवर आदळली. आंध्रच्या मदानपल्लेहून हे प्रवासी राजस्थानमधल्या अजमेरला जात होते. बसचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. जखमी आणि मृत प्रवाशांना मशीन वापरून कसं बसं बस कापून बाहेर काढावं लागलं. कुणीच सज्ञान व्यक्ती जिवंत नसल्यानं या चिमुकल्यांचे आधारच हरपले. तसंच आधार कार्ड काही जणांच्या पिशव्यांमध्ये सापडले. त्यावरून आता या सगळ्यांचा ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातोय. अपघातात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला की टायर फुटल्यामुळे हे अद्याप समजू शकलेलं नाही. तीन कुटुंबातील आठ महिला, पाच पुरुष आणि पाच लहान मुलं या मिनी बसमधून प्रवास करत होती. आम्ही तुम्हाला आमचा विशेष कार्यक्रम बायजूज यंग जिनियसमध्ये बायजूजचे यंग जिनियस भेटवतो आहोत आणि अशी काही खास मुलं आहेत. यातलीच एक खास मुलगी आहे अवंतिका कांबळे. तिला भेटूयात, पाहूयात आमच्या या कार्यक्रमात आल्यानंतर तिचा अनुभव कसा आहे.
इन बच्चों की उम्र तो छोटी है पर कारनामे बड़े. और जितने में जितने बच्चों से हम मिले बायजूस यंग जीनियस के इस सफर में, खासकर मैं मिला, मैं तो दंग रह गया हूं. उनमें से एक थी जिसे मैं पॉकेट रॉकेट मानता हूं, अवंतिका कांबली हमारे साथ जुड़ रही हैं. अवंतिका नमस्ते.
नमस्ते.
क्या रहेगा आपके लिए सबसे मेमोरेबल मोमेंट?
मेरा मेमोरेबल मोमेंट रहेगा कि मतलब मुझे बहुत अच्छा लगता है जब मतलब मेरा नाम आ रहा है कि Avantika Kamble has achieved so much.
और आप यंग जीनियस की लिस्ट में शुमार हो गए हैं. फर्स्ट सीजन में आप आए, तीन बच्चों में आप भी थे, आप सबसे यंग थी. आपको नहीं लगा ये इतने बड़े बड़े हैं मेरे से, या आपको लगा अरे कोई बात नहीं?
मुझे एक्चुअली वैसे नहीं लगा क्योंकि अम, मैंने टेंथ स्टैंडर्ड बच्चों के साथ भी कम्पीट किया है.
कैसा लगा सोहा जी से बात करके?
बहुत अच्छा लगा.
अब आप क्या करने वाली हैं, आपका नेक्स्ट गोल क्या है?
अ, मेरा नेक्स्ट गोल है कि अहेड अहेड जाके एक दिन I can imagine कि पता है मैं एस्ट्रोनॉट बन के मून जा रही हूँ.
वाह, we are very proud to have you as a young genius.
Thank you so much.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि एक ब्रेकिंग न्यूज हाती येते नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये एका पोलिसानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची माहिती मिळते. एपीएमसी पोलीस स्थानकातच सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण पवार यांना आत्महत्या केल्याची माहिती मिळते. गेल्या दोन महिन्यांपासून ते रजेवर होते. आज सेवेमध्ये ते रुजू झाले आणि पहिल्याच दिवशी त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनय, काय माहिती आहे सविस्तर सांग.
मिलिंद, ब-, बरोबर साडे अकराची वेळ होती. अ, भूषण पवार हे, अ, गेल्या दोन महिनेपासून, प-, पासून रजेवर होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक, अ, या पदावरती ते एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये सेवेत होते. दोन महिन्याच्या रजेनंतर आज ते सकाळीच प-, पोलीस ठाण्यामध्ये आले आणि एक डिटेक्शन रूम आहे, त्या डिटेक्शन रूममध्ये सहसा ते बसलेले असतात. तिथेच त्यांचा दिवस संपूर्ण जो असतो त्या डिटेक्शन रूममध्येच ते काढतात आणि त्या डिटेक्शन रूममध्ये आले आणि साडे अकरा वाजता त्यांनी आपल्या, अ, सेवेमध्ये जी, अ, अ, पिस्तूल आहे त्या पिस्तुलामधून त्यांनी, अ, गोळी झाडून घेतली स्वतःला. अ, ह्या-, हा जे-, जेव्हा आवाज आल्यानंतर मग प-, जे प-, पोलीस कर्मचारी किंवा इतर पोलीस अधिकारी जे होते त्यांनी धाव घेतल्यानंतर त्यांना तात्काळ तिथून, अ, जवळच्याच एमजीएम हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचारार्थ दाखल करण्यात आला. मात्र तिथे त-, डॉक्टरांनी त्यांना, अ, मृत घोषित केलेलं आहे. अ, भूषण, अ, पवार हे गेल्या दोन महिन्यापासून रजेवर होते. नक्की, अ, अ, रजेवरती कोणत्या कारणास्तव गेले होते हे मात्र अजूनपर्यंत कळू शकलं नाहीये. मात्र एक पस्तीस ते सदतीस वर्षाच्या वयोगटामधले तरुण अधिकारी होते आणि सगळ्यांशी मनमिळाऊ स्वभाव त्यांचा ह्या सगळ्या पोलीस ठाण्यामध्ये असायचे. अ, शांत आ-, आणि संयमी अशी, अ, व्यक्तिमत्व असल्याची यांची एक ओळख होती. अ, मात्र यांनी अचानक, अ, अशी आत्महत्या का केली हा स-, स-, प्रश्न सगळ्याच अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना पडलेला आहे. त्यांना आता एमजीएम हॉस्पिटलमध्ये, अ, ब-, दाखल करण्यात आलेला आहे. मिलिंद.
विनय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
उद्यापासून देशभरामध्ये फास्टॅग हे सगळ्या वाहनांना टोल नाक्यांवर बंधनकारक असणार आहे आणि आता त्यात कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही असं स्पष्टपणे केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलंय.
फास्टॅगमध्ये साधारणतः काही रस्त्यांवर नव्वद टक्के पंच्याण्णव टक्केपर्यंत सक्सेसफुल झालेला आहे. खरं म्हणजे टोल नाक्यावर लोकांच्या रांगा लागू नये आणि सीमलेस ट्रॅफिक व्हावा आणि कुठेही पण टोल नाक्यावर कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्या दृष्टीने अतिशय उपयोगाचा आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की टोल नाक्याच्या बाजूलाच फास्टॅग विक्रीची व्यवस्था आहे आणि आता मात्र आम्ही ही शेवटची तारीख आहे, याच्यानंतर मात्र मग टोल नाक्यावर स्वाभाविकपणे लोकांना त्रास होईल आणि म्हणून त्यांनी फास्टॅग विकत घ्यावा आणि लवकरात लवकर त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आता याच्यानंतर मुदत वाढवणार नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चेन्नई आणि कोचीच्या दौऱ्यावर आहेत. चेन्नईमध्ये त्यांनी अनेक विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजनाचे त्यांचे कार्यक्रम आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला काही वेळापूर्वी, तो म्हणजे लष्कराचा अर्जुन मेन बॅटल टँक या रणगाड्याचं लष्कराला हस्तांतरण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अलीकडेच संरक्षण मंत्रालयाने एकूण आठ हजार चारशे कोटी रुपयांचे एकशे अठरा अर्जुन रणगाडे घेण्याचा प्रस्ताव मंजूर केला.
ये बेहद ऐतिहासिक क्षण न सिर्फ भारतीय सेना के लिए बल्कि हर भारतवासी के लिए ये गौरव से भर देने वाला क्षण है, जब मुख्य युद्धक टैंक अर्जुन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को सलामी दे रहा है।
अर्जुन हा संपूर्ण भारतीय बनावटीचा रणगाडा आहे. यासाठीचे अनेक सुटे भाग हे भारतातल्याच लघु आणि मध्यम उद्योजकांनी तयार केलेले आणि पुरवलेले आहेत. डी आर डी ओच्या combat vehicles research and development एस्टॅब्लिशमेंटनं याचं design तयार केलंय.
M B T developed by C D R D E, D R D O and manufactured by H V F Armoured is presently serving the Indian Army and steered by the visionary leadership of the Honorable Prime Minister.
ordnance बोर्डाच्या heavy vehicles फॅक्टरीमध्ये हा रणगाडा बनवला जातो. सोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.